हवामान खात्याचा अंदाज पुढील चोवीस तासात मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. वाऱ्याचा वेगही वाढण्याची शक्यता आहे. वारे ताशी साठ ते सत्तर किलोमीटर वेगानं वाहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला. काल रात्रीपासून मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय. सोबतच हवामान खात्यानं पुढच्या चोवीस तासात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला. तर पुण्यातल्या खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये पस्तीस हजार क्युसेकहून अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसर आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. याची दखल घेत मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पुणे जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला, त्यामुळे आज सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातल्या शाळाही आज बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला. त्यामुळे भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातल्या खडकवासला परिसरात सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली. तसंच नागरिकांनीही आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग आता वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. एकता नगर परिसरातले पाच ते सहा सोसायट्या, रस्ते, दुकानं सर्व खाली पाण्याखाली गेले. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीही पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला.